दोन दोन आणते का ग? एक एक आणायचं की अगं. हो
का व्हायचं?
का व्हायचं? तुला सांगितलं होतं ह्यातलं थोडंच कर म्हणून, तू ऐकलं नाही.
आता कसं कर?
Hi friend, welcome back to my channel. कसे आहात? मस्त राहा. सकाळची 7 वाजलेली आहेत. तर आमची पिऊ बिस्किट खात आहे सध्या तरी. आणि आत्ता मग इकडे पाऊस खूप झालेला आहे या भागात. काल रात्री पाऊस झालेला आहे. वारे कावदाने खूप सुटलेले होते. पिऊ आमची झोपतच नव्हती, फार गरम होत होतं असं म्हणत होती. कोंबड्या सुद्धा बाग देतात. हाय फ्रेंड, कामाला सुरुवात झालेली आहे. चूल पेटवलेली आहे बघा. ही काम त्यांनी सकाळ सकाळ सुरू केलेलं आहे, कारण नंतर दुपारी काय होतं की उन्हाचा ताव येतो आणि ऊन फार कडक लागतं, त्याच्यामुळे ते काम करता येत नाही फास्ट. आणि सकाळ सकाळचं वातावरण कसं थंड असतं, त्याच्यामुळे काम भरभर उरकतं. त्याच्यामुळे त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. भाकरी वगैरे काही म्हणजे जेवण वगैरे काही केलेलं नाही. चूल पेटवलेले पाणी तापवायला. हे आमचा मोती आहे. तर बघा कबूतर, कबूतर त्या रॅकच्या पलीकडे आहे कबूतर. अरे चिखल फार झालेला आहे. काल रात्री मराठवाडा विभागात पाऊस फार झालेला आहे. उन्हाळ्यात पाऊस आता हा सध्या तरी एप्रिल महिना उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तरीही पाऊस पडलेला आहे. रात्री वारे कावदाने फार सुटलेले होते. कबूतर ए कसं बोलतात, इथंच झोपतं. बाजूला सगळं म्हणजे उकललेलं आहे इथलं. तर कामाला सुरुवात केलेली आहे मैत्रिणींनो आणि मित्रांनो. बघा म्हणजे फार अवघड दिवस असते, फार परिस्थिती बेकार असते, दुष्काळाचे दिवस असते. पाऊस पडलेला आहे पण एवढा पाऊस नाही की पडला की पाणी साचवेल. तो चिखल झालेला आहे. बघा इथं मुरून पण भिजलेलं नाही, खालचा वरचा वरचा लेयर भिजलेला आहे, उकरलेला आहे ना, मुरुम इथला भिजलेला नाही बघा. आणि मुरुम इथला खोदायचं आणि त्या घरात टाकायचं चालू आहे. कपडे हे सगळे भिजलेले आहेत.
गाडीचं तर बघा किती म्हणजे फार खराब झालेली आहे गाडी. सीट कवर हे म्हणजे सर्व्हिसिंगला तर फार आलेली आहे गाडी, पण यांनी सर्व्हिसिंग वगैरे काही केलेलं नाही. सीट सगळं खराब झालेलं आहे. तर सगळे लेकरांनी उकललेलंच आहे बघा. सकाळच्या पारी कामाला सुरुवात केलेली आहे. आराम हराम हे म्हणतात ना, म्हणून कामाला सुरुवात केलेली आहे पटापट लवकर. तर त्यांचं आता म्हणजे थोडं राहिलेलं आहे काम, तेही पूर्ण होईल. आणि मुले नंतर जून महिन्यापासून शाळेला जातील. आता सध्या एप्रिल महिना आहे, त्यांचा एक्झाम तर दिलेली आहे, रिझल्ट वगैरे काही आलेलं नाही आणखीन त्यांचा. नंतर ते ॲडमिशन घेतील शाळेला. एकाचे ते वॅकेशन म्हणतात ते चालू आहे. कबूतर पावसाने रात्री ना गारटलेले दिसते, भिजलेले, त्याला घर नाहीये, त्याच्यामुळे ते एका जागी बसलेले आहे. हौदात तर बिलकुलही पाणी नाही. बघूया आपण पाणी किती, रात्रीच्या पावसाने पाणी किती पट भरलेलं आहे. काहीच नाही, फक्त ओलं ओलं झालं आहे बघा. दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळ. असल्याशिवाय कोणतंच काम पूर्ण होऊ शकत नाही. पाण्याशिवाय म्हणजे कामच पूर्ण होत नाही. काम पाणी नसलं ना की असं वाटतं काय करावं आणि काय नाही. तर मी थोड्याफार पाण्याने आंघोळ करून सुद्धा वाटते का नाही आंघोळ केली नाही पारोशीच्याही, असं वाटत आहे. तर मला आता जायचं आहे सकाळच्या ST ना, 9ला ST आहे माझी, तर मी जाणार आहे. तर सध्या तरी पिऊच्या पप्पाचा मला फोन आला होता. 2 दिवस झालं मी इथेच आहे, आज तिसरा दिवस आहे. मग आता थोडंसं तर राहिलं आहे काम, जास्त काही नाही राहिलेलं, पण ते करून घेतात मुलांकडून काम. त्या मुलांना म्हणजे फक्त शरीर वाढलेलं आहे, लहान 9वी 10वीची मुलं आहेत ते. बघा थोडंसंच राहिलेलं आहे एवढं. मी केलं असतं पण मला नाही करायचं काम ते, म्हणजे आजारी असल्यामुळे. हा एवढा भाग राहिला, एवढा भाग राहिला, दगड वगैरे टाकते ती, आणखीन वरनं मुरुम टाकून ते लेवलला करून घेते ती. असाच पडलेला आहे पसारा त्यांचा. दोन दोन आणते का ग, एक एक आणायचं की अगं. हो
कवळीचं.
कवायचं तुला सांगितलं होतं ह्यातलं थोडंच कर म्हणून, तू ऐकलं नाही.
आता कसं करू आता?
कसं काय करू, तू बी ऐकत नाही. इथून इकडं कर म्हणलं होतं, एवढं मोठं शेड मारून ठेवलं उगाचच. टाक आता.
कोण काल का दारो मग कसे पिना का लोकाला सासू होतं येतात सोडून गेली म्हणून.
असं होतंय मग.
मग ते म्हणते मग
मग पाणी नाही काय नाही, मग इथंच राहू का म्हणायचं, पाणी कुठे म्हणायचं.
गांधून शेतकच मन त्यांना तर
दोन
बंडंदा वन्याकाट.
हम्म.
<laughs> इकडं गळ्याशी नाही करता.
आमची भाषा तेलुगू आहे. बघा काम करू लागतंय हो लेकरू. बघा पप्पे आमचं दहावीला आहे. एवढा मोठा दगड आणलाय त्यांनी. लाजाळू आहे पप्पे आमचं. बास कर आता पप्पे. तिथून इकडं काय कर मग, तिथून 2-3 दगड टाक आणि परत मग हे कर. त्याचं वय लहान आहे पण शरीर मोठं आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय की तो फार मोठा आहे गडी माणूस. 16 वर्ष, 16 वर्षाचा आहे. आता 10वीची एक्झाम झाली दिलेली आहे.
2008
काय ग
चार्जर
आता कितीला आहे एसटी पप्प्या?
9ला.
चल मग येतो का सोडवायला?
हं.
हा गाडी चलते का?
होय. चलते.
चिखल आहे ना, मग कसं चलते?
हं. चलते जरा.
9ला आहे एसटी. तर पाऊस पडलेला आहे इथे, चिखल झालाय, चिखल चिखल अगदी.
हा
का पायाला चिखल झाले. पाऊस पडलेला आहे म्हणजे अवकाळी पाऊस म्हणावं लागेल. फळबागांचे नुकसान होते यामुळे, या पावसामुळे. पण एवढा पाऊस नाही पडला की पाऊस पाणी साचेल असं, म्हणजे जनावरांना तरी उपयोगी झाला असतं पाणी. फक्त फळबागांचं नुकसान करेल असे अवकाळी पाऊस पडलेली आहे, चिखल झालेला आहे असं बघायचंय तुम्हाला. हा का चिखल झालेला आहे, असा पाऊस पडलेला आहे. तर तुमच्या इकडे पाऊस पडले का नाही तुम्ही मला कॉमेंट करून सांगा. आणायचं की दगड एक एक आणायचे, एक एक ग,
कवावर खायचा आता.
एक एक आणायचं तर. हाय फ्रेंड, चहा प्यायला या. आता चहा केलेला आहे,
एक गणे खरी नाही गणे మంచి.
तर मी आता जायच्या तयारीत आहे सध्या तरी. चहा प्यायला लागली म्हातारी आमची. मैत्रिणी आणि मित्रांनो, मी चाललेली आहे माझ्या गावाला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.